दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक अतिशय चुरशीची मानली जात आहे. लातूर शहरातून महाविकास आघाडीचे उमेदवार अमित देशमुख यांच्याच विरोधात अर्चना पाटील चाकूरकर या उभ्या आहेत, तर लातूर ग्रामीणमधून धीरज देशमुख यांच्या विरोधात रमेश कराड हे निवडणूक लढवत आहेत. आज सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रिया चालू झाली आहे. यावेळी सर्व देशमुख कुटुंबियांनी लातूरच्या बाबळगाव येथे मतदानाचा हक्क बजावलाय आणि लातूर मतदारसंघातील सर्वच मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन दिलीपराव देशमुख यांनी केलंय.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण पाहिलं तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा मतदारसंघाच्या या ठिकाणी मतदान प्रक्रिया या ठिकाणी चालू झालेला आहे. आज सकाळपासूनच सातपासून या ठिकाणी मतदार मतदान करतायत. आपण आत्ता बाबळगावमध्ये आहोत. बाबळगाव येथील अमित विलासराव देशमुख, धीरज विलासराव देशमुख, रितेश विलासराव देशमुख यांच्या सहपत्नीसह या ठिकाणी मतदान केलेलं आहे. यांच्या आईसुद्धा वैशालीताई विलासराव देशमुख यांनीसुद्धा या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपण पाहिलं तर आज सकाळपासूनच संपूर्ण लातूर शहरामध्ये व लातूर ग्रामीणमध्ये आज ही मतदानाची प्रक्रिया या ठिकाणी चालू झालेला आहे. आणि आपल्यासोबत पाहतो की आज सहकार सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख आपल्यासोबत या ठिकाणी जुळलेले आहेत. कशा प्रकारचं मतदाराला या ठिकाणी आव्हान करतायत आपण सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांच्यासोबत आज या ठिकाणी स्टार महाराष्ट्र पासून या ठिकाणी मतदानाची प्रतिक्रिया प्रक्रिया चालू झालेली आहे. आपल्यासोबत सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख आहेत. सर, काय सांगाल की आज मतदानाला सकाळपासूनच चालू झालेलं आहे, मतदारांसाठी काय आव्हान?
आज सकाळपासनं जी माहिती माझ्याकडे आलेली आहे त्यामध्ये लातूर शहर विधानसभा आणि लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातनं मतदाराचा उत्स्फूर्त असा सहभाग आणि पाठिंबा महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवाराला दिसतोय. जिल्हाभरातनं सुद्धा महाविकास आघाडीचे जे आमचे इतर सहकारी मित्र आहेत त्यांनाही मोठ्या प्रमाणामध्ये मतदाराचा पाठिंबा दिसून येतोय. माझी सर्व मतदारांना विनंती असणार आहे की आपण जास्तीत जास्त मतदानमध्ये सहभागी व्हावं, मतदान नोंदवावं आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे.
आत्तापर्यंत आपण बऱ्याच निवडणुका बघितलेल्या आहेत, मात्र ही निवडणूक दोन हजार चोवीसची तुम्हाला यामध्ये काही बदल वाटतो?
नाही नाही खूप शांततापूर्ण वातावरणामध्ये झालेलं आहे. किरकोळ कुठे एका दुसरा अपवाद जर सोडला तर सबंध मतदार आता खऱ्या अर्थानं परिपक्व होऊन शांतपणे विचार करतो आहे आणि योग्य सरकार येण्याच्या दृष्टिकोनातून ते मतदान करतायत असं मला या निमित्तानं वाटतं.
कालपासून एक चर्चा चालू आहे, लातूरचा मुख्यमंत्री आणि एकदा होईल आहे दोन हजार चोवीसमध्ये अमित विलासराव देशमुख यांना या ठिकाणी संधी देण्यात येणार आहे असं चर्चा चालू.
नाही, मतदाराची अपेक्षा राहणं साहजिक आहे. शेव शेवटी आघाडीचं सरकार एकत्र बसून या राज्यासाठी कोण मुख्यमंत्री योग्य असावा याच्याबद्दल निश्चितपणाने विचार करतील. लातूरमध्ये नेहमीच सत्ता या जिल्ह्याकडे राहावी अशी या मतदाराची अपेक्षा आहे. तेव्हा मला वाटतं की ती अपेक्षा पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून मतदान झालं पाहिजे, अशी एक मा माझी भूमिका आहे त्या निमित्तानं.
अतिशय हा लोकशाहीचा उत्सवच एक प्रकारे मानावा लागेल आणि मी सर्वच मतदार बांधवांना हीच विनंती करेन की आज आपल्या मतदानाचा दिवस आहे, सर्वांनी आपल्या आपल्या बूथवर जाऊन मतदान करावं, लोकशाहीला अजून मजबूत करावं आणि महाराष्ट्राचं भवितव्य आज ह्या मतदान पेटीतून पुढच्या पाच वर्षासाठी आज बंद होणार आहे. आणि मला आशा आहे महाराष्ट्राची जनता ही सकारात्मक पद्धतीनं मतदान करेल आणि सकारात्मक विषयावर आणि येणाऱ्या काळातला चांगला महाराष्ट्र घडवावा यासाठी सर्वांना आशीर्वाद देईल.
I think मतदान हर किसी का एक वोटिंग राइट है. आपको अगर एक बदल चाहिए, आपको जो सरकार चाहिए, आपको जो चाहिए, उसके लिए आप सबको घर से बाहर आकर वोट करना पड़ेगा.
हम्म.
और मुझे अ, पता है बहुत ज़्यादा संख्या में वोटिंग होने वाली है इस टाइम.
आपके पति सेकंड टाइम चुनाव लड़ रहे हैं, इस पे क्या कहेंगे?
जी. मैं सब गांव में बहुत महिलाओं से मिली हूँ, बुज़- बुज़ुर्गों से मिली हूँ, तरुण लोगों से मिली हूँ और मुझे बहुत अच्छा लगा because लोगों ने बहुत ज़्यादा आशीर्वाद हमें दिया है.
हम्म.
उनका काम जो है लोगों तक पहुँचा है. ऐसा एक भी गांव नहीं छोड़ा है जहाँ उन्होंने निधि नहीं दी है या काम नहीं किया है. तो उन्होंने हर एक गांव के लिए अ, बहुत प्रयत्न और काम किया और लोग उससे समाधानी हैं.
राज्यासाठी पाच वर्षातून एकदा येतो आणि आज आपण ठरवतो की आपण जे व्यक्ती निवडून देणार आहोत ते सत्तेत जातील, विपक्षात बसतील, परंतु जे नवीन मतदार आहेत, युवक आहेत, जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत, मी त्यांना हे सांगू इच्छितो की भरभरून आपण जाऊन पुढे येऊन मतदान करावं आणि आपले योग्य कॅन्डिडेट्स आहेत, उमेदवार.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.